Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता उद्या आहे नवीन वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. चतुर्थीच्या दिवशी एक नवीन योग जुळून येत आहे. नवीन वर्षातल्या पहिल्या संकष्टी चतुर्थीबद्दलच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण दर महिन्याला येणारी ही चतुर्थी आपल्या इच्छापूर्तीसाठी विशेष महत्त्वाची असते आणि वर्षातली पहिली चतुर्थी ही तर खूप महत्त्वाची असते. बाप्पा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळं कोणते उपाय करावेत, या संकष्टीचं महत्त्व काय हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त, पूजा करायचा विधी आणि प्रभावी उपाय. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवतेचा मान आहे. गणपतीला संकष्ट चतुर्थी समर्पित आहे. या दिवशी गणेशाची भक्तिभावानं पूजा आणि व्रत करतो आणि या व्रताच्या प्रभावानं आपल्या आर्थिक अडचणी सगळ्या दूर होतात अशी मान्यता आहे. आपल्याला सुख आणि सौभाग्य मिळतं असंही म्हटलं जातं. मग ही पौष संकष्टी चतुर्थी तिथी आणि शुभ मुहूर्त बघूयात. आता पंचांगानुसार प्रत्येक वर्षी महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 17 जानेवारी रोजी पहाटे 4:06 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जानेवारी रोजी सकाळी 5 वाजून ही स्थिती समाप्त होईल. उदय तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. आता ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होत आहे. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतात. या योगामध्ये श्री गणेशाचं पूजन केल्यामुळं आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसंच या दिवशी इच्छापूर्तीचा योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचं पूजन हे आवर्जून करावं. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करावं, लाल रंगाचे कपडे परिधान करावे, देवघरात चौरंगावर लाल रंगाचे कापड टाकून श्री गणेशाची मूर्ती स्थापन करावी. समजा आपल्याकडे गणेशाची मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूपात श्री गणेशाचं पूजन करावं. श्री गणेशाला कुंकू, फुलं, फळं, मिठाई अर्पण करावी, दुर्वा अर्पण कराव्या, तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करावा, तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. या दरम्यान श्री गणेश चालिसाचं पठण करावं. शेवटी गणपतीची आरती करावी आणि शंख वाजवावा.
आणि आपल्याकडून न कळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा देखील मागावी. आता संक्रांतीनंतरची ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजेच नव्या वर्षाची ही पहिली शुभ संकष्टी आहे. तर हा दिवस आपल्या मनोकामना पूर्ण करणारा दिवस आहे. या संकष्टीचे विशेष महत्त्व आणि इच्छापूर्तीचे प्रभावसुद्धा आपण बघूयात. आता संक्रांतीपासून सूर्य उत्तरायणला लागतो आणि प्रकाशमान दिवसाची सुरुवात होऊ लागते. यात सकारात्मक ऊर्जेने भरलेले या काळात पहिली संकष्टी येते. गणपतीची पूजा करणं, यावेळी केलेले संकल्प आणि उपाय हे अधिक फलदायी ठरतात आणि म्हणून पौष संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला 21 दुर्वा अर्पण कराव्या आणि ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप करावा. दुसरा उपाय म्हणजे श्री गणेशासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावून मनोकामना मनात धरावी आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण करावं. तसंच पुढचा उपाय म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल कपड्यात तांब्याचे नाणे बांधून श्री गणेशासमोर ठेवावे आणि नंतर ते आपल्या धनस्थानी ठेवावे. यामुळे आपल्या आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतात. शिवाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्वशीर्ष किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. इच्छापूर्तीसाठी हे उपाय अत्यंत फलदायी ठरले गेलेले आहेत. या दिवशी गणेशाला तीळ आणि गुळाचा नैवेद्य म्हणून ठेवावा. तीळ आणि गुळाचा पदार्थ नैवेद्याला ठेवल्यास आपल्या घरात समृद्धी येते. शिवाय या दिवशी गोडधोड पदार्थांचे सेवन करून आनंद आपण साजरा करावा असं सांगितलं जातं. तर नवीन वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीचे हे विशेष उपाय आणि महत्त्व आपण जाणून घेतलेलं असेल. जर तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण करायच्या असेल तर या पवित्र दिवशी श्रद्धेने आणि भक्तिभावानं गणपती बाप्पांची पूजा करा आणि दिलेल्या उपायाचा अवलंबही नक्कीच करा. संक्रांतीनंतरची ही पहिली संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटहर्त्याची पूजा करून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची एक संधी आहे. आपणही हा उपाय अवश्य करून बघा. आपलं जीवन सुख आणि समृद्धमय बनवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा एकदा भेटू अशा नवीन एका माहितीसोबत. Shri Swami samarth. जय जय Swami samarth.